नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची खूपच गरज आहे. त्यामुळे शेतकरी गेले वर्षभर सरकारच्या कर्जमाफीच्या घोषणेकडे डोळे लावून बसलेत. आता कर्जमाफीची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी काही आवश्यक आणि काहीशी आशादायक माहिती पुढे आली आहे. कारण राज्य सरकार कर्जमाफीसाठी आवश्यक असणारे आकडेवारी गोळा करत आहे. तर यंदा शेतकऱ्यांना 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी देता येऊ शकते का, याची चाचपणी देखील सरकार करत आहे. आणि विशेष म्हणजे राज्य सरकार यावेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी करताना केंद्र सरकारची देखील मदत घेऊ शकतं, अशी माहिती राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी दिली आहे. तसंच सरकारनं पुढच्या 30 दिवसांमध्ये म्हणजेच एका महिन्यात कर्जमाफी जाहीर करावी, अशी मागणी देखील अब्दुल सत्तार यांनी राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडे केली आहे. त्यामुळे कर्जमाफीच्या चर्चेला पुन्हा एकदा जोर आलाय. आणि विशेष म्हणजे गेल्या वेळी 2 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी झाली होती, पण यंदा सरकार 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफीचा विचार करतंय, असं देखील अब्दुल सत्तार यांनी सांगितलंय. आता राज्य सरकार विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कर्जमाफी जाहीर करू शकतं, अशी चर्चा गेल्या काही महिन्यांपासून सुरू आहे. त्याचं कारणही तसंच आहे, कारण ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जर कर्जमाफी केली तर शेतकरी खुश होतील आणि आपल्या पारड्यामध्ये जास्तीत जास्त मतं टाकतील, त्यामुळे आपल्याला पुन्हा सत्तेवर येण्यासाठी मदत होईल, असा कयास सत्ताधारी लावत आहेत. त्यामुळं ऐन निवडणुकीच्या तोंडावरती कर्जमाफी होईल अशी चर्चा खूपच जोर धरत होती. आता या चर्चेला दुजोरा मिळाला आहे त्या अब्दुल सत्तार यांनी दिलेल्या माहितीमुळे. मग अब्दुल सत्तार कर्जमाफीविषयी काय म्हणाले, त्यांनी सरकारकडे काय मागणी केली ते पाहूयात.
कर्जमाफीच्या बद्दल आम्ही सरकारला विनंती केली की सरकारने केंद्र सरकारशी संपर्क साधावा. सन्माननीय पंतप्रधान महोदय आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि विशेषतः अमित शहा साहेब यांना बोलून केंद्र सरकारच्या मदतीने राज्य सरकारचाही काही वाटा असा आपण शेतकऱ्याला 3 लाख रुपयापर्यंत कर्ज माफ करू शकतो का, अशा पद्धतीचे माहिती आता सरकार सर्व जमा करू लागले. सरकारची यथाशक्ती, सरकारचा उत्पन्न, सरकारकडे येणारा पैसा आणि सरकार याच्याबद्दल सहानुभूतीपूर्वक आहे.
खरं तर शेतकरी गेले वर्षभर कर्जमाफीची वाट पाहत आहेत आणि अर्थसंकल्पामध्ये राज्याचे अर्थमंत्री अजित पवार कर्जमाफी करतील अशी अपेक्षा सगळ्यांना होती. त्यामुळं अर्थमंत्री अर्थसंकल्पामध्ये काय घोषणा करतात याकडे सगळ्यांचं बारीक लक्ष होतं. आता शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा असण्याचं काही कारण आहे. त्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या वर्षीचा दुष्काळ, शेतीमालाचे कमी झालेले भाव, वाढलेली महागाई आणि त्यातच सरकारी धोरणांचा शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला होता. आता शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसल्यामुळं आपल्या शेतीचं चाक आर्थिक खाईमध्ये रुतलं होतं. शेतीचं आर्थिक चाक बाहेर काढण्यासाठी कर्जमाफीचा एक प्रभावी पर्याय असू शकतो अशी चर्चा होती. परंतु अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफी जाहीर केली नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी झाली होती. आता अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्पात कर्जमाफीला बगल दिली हे खरं आहे, परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी सत्ताधारी पक्षांना दाखवलेला इंगा हे सत्ताधारी विसरले नाहीत. त्यामुळं काहीही करून सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल अशी चर्चा सुरू झाली होती. कारण शेतकरी कर्जमाफी होण्यामागं सरकारचे धोरणं देखील तेवढी जबाबदार आहे.
त्यात महत्त्वाचं म्हणजे अनेक शेतीमालावर लादलेली निर्यात बंदी, खुली केलेली आयात, तसंच स्टॉक लिमिटसारखे अनेक धोरणं की ज्यामुळे शेतीमालाचा बाजार पडला. आता शेतीमालाचा बाजार पडल्यामुळं साहजिकच शेतकऱ्यांच्या खिशामध्ये पैसा कमी आला आणि शेतकरी कर्जबाजारी होण्याला मदत झाली. सरकारच्या या धोरणांचा फटका बसल्यामुळं शेतकऱ्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये सत्ताधारी भाजप आणि सहकारी पक्षांना चांगलाच फटका दिला होता. आता शेतकऱ्यांना जर या कर्जाच्या विळख्यातून बाहेर काढायचं असेल तर कर्जमाफी करावीच लागेल, या निर्णयाप्रत देखील सरकार आल्याचं सांगितलं जाते. त्यामुळे सरकार विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कर्जमाफी करू शकतं हे आता जवळपास आपल्याला निश्चित होताना दिसतंय, कारण सरकारमधलेच मंत्री आता तशी माहिती देत आहेत. आता यामागे सरकारचा स्वार्थ काही असो, पण शेतकऱ्यांची कर्जमाफी होते आणि असा निर्णय सरकारने लवकर घ्यावा याची मागणी देखील आता शेतकरी करू लागले आहेत. आता एकूणच कर्जमाफीविषयी सरकारचं असलेलं धोरण, कर्जमाफीविषयी पुढे येत असलेली माहिती याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.